नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनेकांच्या घरात बाप्पांच्या आगमनाची जय्यत तयारी देखील सुरू आहे. गणपतीच्या या दहा दिवसाच्या काळात बाप्पाची विधिवत पूजा आरती केली जाते. या पूजेमध्ये सर्वात जास्त मान कोणत्या गोष्टीला असेल तर तो आहे दुर्वा. त्यामुळे गणेश पूजेमध्ये दुर्वा या असतात आणि याशिवाय गणेशाची पूजा अपूर्ण होत असते. गणपती बाप्पाच्या डोक्यावर कोणी सोंडेत तर कोणी पायाशी दुर्वा वाहतात. मात्र दुर्वा नक्की कुठे व्हावेत, त्याचप्रमाणे कोणत्या बोटाने आणि कशा पद्धतीने गणपतीला अर्पण कराव्यात हे शास्त्रात सांगितलेले आहे. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये गणपतीला दुर्वा वाहण्याची योग्य पद्धत काय आहे, दुर्वा कशा व्हावेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. भगवान शिवाला बेलपत्र, भगवान विष्णूला तुळस जशी प्रिय असते तसेच गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय असतात. भगवान गणेशाचे मुख हे गजमुख असल्याने त्यांना दुर्वा वाहतात असं म्हटलं जातं. दुर्वा या अनंत मुळांनी वाढतात, जन्म घेतात, तसेच वंशवृद्धी व्हावे असे वाटत असल्याने गणपतीला दुर्वा वाहतात असं म्हटलं जातं. जीवन हे जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकलेले आहे. संसार चक्रातून दूर होण्यासाठी भगवान श्री गणेशाला दुर्वा वाहिल्या जातात. दुर्वा सर्व दोष हरतात म्हणून दुर्वा गणपतीला अर्पण केल्या जातात. तसेच दुर्वा या भगवान विष्णूच्या रोमापासून दुर्वाची उत्पत्ती झाल्याचे मानले जाते, त्यामुळे त्याला पवित्र समजल्या जातात. गणपतीला वाहणाऱ्या दुर्वा ह्या हिरव्या रंगाच्या असाव्यात, त्या हिरव्यागार असल्या पाहिजेत. तसेच त्या थोड्या पांढऱ्या म्हणजेच श्वेतवर्ण असाव्यात असं सांगितलं जातं. दुर्वा या नेहमी तीन किंवा पाच पानांच्या असाव्यात. गणेशाला किती दुर्वा व्हाव्यात? गणेशाला नेहमी एकवीस जुड्या दुर्वा व्हाव्यात असं म्हटलं जातं. याचे कारण म्हणजे योगसूत्रानुसार एकवीस दुःख मानली गेली. जीवाला एकवीस प्रकारची दुःखे भोगावी लागतात. यातून मोक्ष मिळवण्यासाठी, या एकवीस दुःखांचा विनाश होण्यासाठी गणेशाला एकवीस दुर्वा वाहिल्या जातात. गणेशाला दुर्वा कुठे व कोणत्या बोटाने व्हाव्यात? तर गणपतीला अनेक जण दुर्वा सोंडेत, डोक्यावर किंवा पायाशी वाहतात. मात्र चुकीच्या पद्धतीने गणेशाला दुर्वा वाहू नयेत. दुर्वा या नेहमी शिरसी म्हणजेच गणपतीच्या डोक्यावरती किंवा दोन्ही कानांवरती वाहिल्या जातात. तसेच कोणत्या बोटाने व्हाव्यात तर शास्त्रानुसार अनामिक, मध्यमा व अंगुष्ठा या तीन बोटांनी दुर्वा व्हाव्यात. तर अशा प्रकारे गणपतीला दुर्वा कोणत्या बोटाने, कुठे, कशा आणि किती व्हाव्यात याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.